नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज आपण जाणून घेऊया नाशिक बाजार समिती या ठिकाणी झालेला आज बाजारभाव. आज आहे सहा आठ सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी नाशिक बाजार समितीमध्ये आवक झाली होती कांद्याची तीन हजार पाचशे सेहेचाळीस क्विंटल झाली होती. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी किमान दर होता दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा भेटला. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण दर होता आठशे तीस रुपये प्रति क्विंटल सापडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर कमाल दर जो होता तो तो सापडलेला आहे चौदाशे एक. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात की दिवसेंदिवस ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये देखील कांद्याचे भाव आपल्याला वाढताना दिसत आहे. सगळ्यांना आनंदाची बातमी म्हणजे अशी आहे, बंगालला देखील कांदा ह्यांनी आपला भारतातील कांदा निर्यात होणार आहे. तरी त्यासाठी शेतकऱ्यांनी आपले नव असेच वेगवेगळे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, वेगवेगळी माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.